पुण्यामधून एक जाहिरात सध्या सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होते. एकवीस ते चाळीस वयोगटातील मुली सिंधुताई सपकाळ यांच्या आश्रमामध्ये लग्नासाठी तयार आहेत असं या जाहिरातीमध्ये ठणकावून सांगितलं जातंय आणि वरून मोबाईल नंबर आणि नो एंट्री विदाउट रजिस्ट्रेशन असं देखील लिहिलं गेलं. सिंधुताई व त्यांच्या आश्रमावरती असलेला विश्वास यालाच बळी पडून काही लोकांना हे खरं वाटलं आणि मग सुरू झाला इथूनच गोरखधंदा. आणि लोकांनी त्या नंबरवरती फोन करायला सुरुवात केली आणि त्यांना सांगण्यात आलं की तुम्हाला जर मुलगी हवी असेल तर रजिस्ट्रेशन करावं लागेल आणि रजिस्ट्रेशनसाठी पंधरा ते वीस हजार रुपये भरावे लागतील. या नंबरवरती फोनपे किंवा गुगल पेने पैसे पाठवा, मग आम्ही प्रोसेसिंग सुरू करतो असं सांगण्यात आलं. परंतु सत्य काय होतं तर ना आश्रम, ना मुली, ना लग्न, ही होती फक्त एक फसवणूक. ज्यांचं संपूर्ण आयुष्य अनाथ मुलींच्या पुनर्वसनासाठी गेलं त्याच सिंधुताई सपकाळांच्या नावाचा असा घृणास्पद गैरवापर होत होता. आणि याच फसवणुकीची माहिती सिंधुताई सपकाळ यांची कन्या म्हणजेच ममता सपकाळ यांना समजली तेव्हा त्या देखील हादरल्या. आणि मग ममताताईंनी स्वतःच्याच नंबरवरून त्या नंबरवरती कॉल केला आणि सांगितलं लग्नासाठी मुलगी पाहिजे आहे, आहे का असा निरागस प्रश्न विचारला आणि समोरून उत्तर आलं की रजिस्ट्रेशनसाठी पंधरा हजार रुपये पाठवा. सगळी माहिती मागितली गेली आणि हे प्रकरण उघडं पडलं. हे बघून ममताताईंनी लगेचच सासवड पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली आहे आणि पुणे सायबर पोलिसांकडे देखील ही तक्रार घेऊन जाणार आहोत असं त्यांनी सांगितलं. माईच्या नावाने अशी बदनामी आम्ही कदापि सहन करणार नाही असं ठणकावून ममताताईंनी सांगितलं. लग्न हे आयुष्यभराचं नातं असतं, परंतु त्याच नात्याचं भांडवल करून जर कोणी अशी फसवणूक करत असेल तर ही केवळ आर्थिक फसवणूक नाही तर माणुसकीवरतीच घाव आहे. त्यामुळेच अशा कुठल्याही जाहिरातींना बळी पडू नका. आधी खात्री करा, सत्य तपासा आणि गरज पडल्यास पोलिसांची मदत घ्या. मित्रो, या संपूर्ण प्रकरणावरती आपलं मत काय हे खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून या फ्रॉडपासून इतर लोक देखील वाचू शकतील. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ यापुढे पाहण्यासाठी आपला यूट्यूब चॅनल महाराष्ट्र लाईव्हला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा. जय महाराष्ट्र.